नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आमदार rohit pawar आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, काल विरोधकांच्या बाकावरती बसणाऱ्या आमदारांनी शपथ नव्हती घेतली, परंतु आज शपथ घेतली आहे. नेमकं काल का नाही घेतली?
प्रातिनिधिक स्वरूपात कुठेतरी लोकांना कळलं पाहिजे की जे काही इलेक्शन झालं ते काय खूप चांगल्या पद्धतीने नाही तर लोकशाहीला धरून झालं असं नव्हतं. म्हणून काल प्रातिनिधिक स्वरूपात तिथं आम्ही निषेध नोंदवला होता आणि आज तिथे शपथ घेण्याचं कारण एवढंच की आम्ही जर शपथ नाही घेतली आणि आज जाऊन आम्ही जर बोलू नाही शकलो तर मग लोकांचे विषय कोण मांडणार आणि सरकार स्वतःच्या ताकदीच्या दमावर कुठलाही निर्णय तिथं घेऊ शकतं. त्यामुळे लोकांच्या बाजूला विषय मांडण्यासाठी आम्ही आज जाणं फार महत्त्वाचं होतं. शपथ घेतल्याशिवाय आम्हाला ती संधी मिळाली नसते.
आज महाविकास आघाडीची बैठक पार पडली, त्यामध्ये उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेता बसवण्यासाठी तरतूद करावी आणि अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांची काय म्हणजे प्रतिक्रिया आहे? सकारात्मक भूमिका आहे का मुख्यमंत्र्यांची?
नाही, मला माहीत नाही याच्याबद्दल. नेत्यांनी ती बैठक घेतली असावी, आम्ही फक्त आमदार आहोत. आणि राहिला दुसरा प्रश्न, जोपर्यंत अध्यक्ष येत नाही ना, अध्यक्ष निर्णय घेत नाही तोपर्यंत लीडर ऑफ ऑपोजिशन हा विषय आपल्याला मार्गी लावता येणार नाही.
पण जर विरोधी बाकावरती विरोधी पक्षाचा नेता नसेल तर सर विधान भवनात किंवा हाऊसमध्ये मजा काय राहील, तुम्हाला असं वाटतं?
तिन्ही पक्ष एकत्रित येऊन त्यांचा जर गटनेता केला आणि त्या गटनेत्याला जर अध्यक्षांनी संधी दिली विरोधी पक्ष नेता म्हणून तर हे होऊ शकतं. पण तेवढी प्रगल्भता आणि विचार हे अध्यक्षांचे आहेत की आपल्याला बघावं लागेल.
गोपीचंद पडळकर म्हणतात की rohit pawar हे sharad pawarांचं पुढचं सुधारित वर्जन आहे आणि त्यांच्या माध्यमातून विविध घोटाळे करण्यात आलेत आणि त्यांनी तुम्ही निवडून आलेला आहात, ज्या काही मतांनी निवडून आलेला आहात त्यावरती पण तुमच्यावरती टीका केली आहे. काय
एक तर विषय एवढाच आहे की एखाद्या मोठ्या नेत्याने नाही तर अभ्यासू नेत्याने माझं वक्तव्य केलं असतं तर त्याच्यावर उत्तर देणं ही माझी जबाबदारी होती. पण तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेता त्याच्यावर न बोललेलं जास्त योग्य आहे.
पण कसं वाटतंय यंदाचं म्हणजे हे संपूर्ण जे सस्त्र चाललंय, टीकासत्र, आणि ज्या पद्धतीने आता स्वतः sharad pawar हे मार्केटवाडीमध्ये दाखल झाले, तर EVM बाबत ज्या काही आहेत चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं पाहायला मिळतं, EVM संदर्भात काय म्हणणं आहे?
एकतर लोकच आता शंका घ्यायला लागलेत EVMच्या बद्दल आणि जर लोकशाहीमध्ये लोकच EVMवर शंका घेत असतील तर ती योग्य गोष्ट नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा आणि आमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या कुठेतरी त्याचं निरसन होणं फार महत्त्वाचं आहे आणि ते इलेक्शन कमिशन करेल अशी अपेक्षा करू. पण जोपर्यंत लोक या आंदोलनामध्ये येत नाही, लोकांकडनं पुढाकार तिथं घेतला जात नाही तोपर्यंत लोकशाही टिकणं हे तसं सोपं नाही. त्यामुळे लोकांना जर लोकशाही टिकवायची असेल तर या आंदोलनामध्ये लोकांनी सुद्धा पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
प्रवीण दरेकर म्हणालेत की जर तुम्हाला EVM बाबत शंका आहे तर तुम्ही राजीनामा द्यावा आणि पुन्हा एकदा निवडणूक लढवावी.
तुम्ही शाश्वती द्यावी की सर्व इलेक्शन आम्ही बॅलेट पेपरवर घेऊ, मग लोकसभा आणि विधानसभा सगळ्याचे आम्ही राजीनामे देऊ आणि महाराष्ट्रामध्ये परत एकदा इलेक्शन घ्यायला काय हरकत नाही जर बॅलेट पेपरवर घेत असाल तर.
धन्यवाद सर. आपल्यासोबत आमदार rohit pawar होते. त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलं की कशा पद्धतीने ज्या काही घडामोडी चालल्या आहेत संपूर्ण या EVM बाबत, त्याबद्दल देखील त्यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने संपूर्ण हे टीकासत्र चाललं आहे आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी विरोधी पक्षाचा विरोधी पक्षनेता बसणार की नाही विधान भवनात, यावरती देखील त्यांनी जे ते आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.